प्रहार पक्षाच्या चक्काजाम आंदोलनाला राज्यभरात आजपासून सुरुवात झाली असून या संदर्भात आज सकाळीच लेहगाव चौकात अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात असलेल्या आंदोलनाला आता सुरुवात झाली आहे. यावेळी निलेश टारपे कार्यकर्ते, शेतकरी यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू झाले असून एस टी बसेस व इतर वाहनांना लेहगाव चौकात अडवण्यात आले आहे. तर पोलिसांचा इथे मोठा बंदोबस्त पाहायला मिळत असून चक्काजाम आंदोलन हे बच्चू कडू यांनी पुकारलेल्या गेल्या काही दिवसापासून पीक अन्न भाव नाही व शेतकऱ्यांची कर्जमाफी यावरून हे आंदोलन छेडण्यात येत आहे. हा पहिला टप्पा असून या संदर्भात शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी व मागण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी पुकारलेल्या आंदोलनाचा एक भाग म्हणून आज दिनांक चोवीस रोजी राज्यभर चक्काजाम आंदोलन छेडले जात आहे. तर लेहगाव चौकातही आंदोलनाला आता सुरुवात झाली आहे.